विधानभवन येथे दोन गटात झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ सांगलीमध्ये अर्धनग्न आंदोलन. राष्ट्रविकास सेना संस्थापक अध्यक्ष सुधाकर गायकवाड यांनी अर्धनग्न होऊन आमदारांनी पाळलेल्या गुंड व एजंटांचा केला निषेध. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. दिनांक 17 जुलै 2025 रोजी आमदार जितेंद्र आव्हाड व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांमध्ये विधानभवन येथे जोरदार हाणामारी झाली. समर्थक समोरासमोर भिडले. असे प्रकार जर विधानभवनसारख्या सर्वोच्च ठिकाणी होत असेल तर ही गोष्ट लाजिरवाणी आहे. असे गुंड व एजंट यांना पास मिळू नये व विधानभवनामध्ये असलेल्या गुन्हेगारांना प्रवेश देऊ नये या मागणीच्या निषेधार्थ राष्ट्रविकास सेना संस्थापक अध्यक्ष सुधाकर गायकवाड यांनी विधानभवन येथे आमदारांनी पाळलेल्या गुंड व एजंट यांचा सुळसुळाट बंद झाला पाहिजे व तेथे फक्त आमदार आणि त्यांचे स्वीय सहाय्यक यांनाच प्रवेश असावा असा मजकूर असणारा फलक पोटाला आणि पाठीला लावून सांगली जयसिंगपूर शिरोळ येथे अर्धनग्न आंदोलन केले व या आंदोलनाचे फलित म्हणजे विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांनी देखील आमदार व त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यक आणि शासकीय अधिकारी यांनाच विधानभवनामध्ये प्रवेश दिला जाईल, या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही व्यक्तीस विधानभवनमध्ये प्रवेश दिला जाणार नाही अशी सूचना केली. दैनिक Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.
काल 17 तारखेला विधानसभेमध्ये जे गोंधळ झाला, सगळा गोंधळ म्हणण्यापेक्षा कसं आहे माहिती आहे का, पवित्र मंदिरमध्ये गुंड आणि एजंट असा यांचा सुळसुळाट चालू झाला आहे. कोणत्याच आमदाराला, कोणत्याच मंत्र्याला कामं करायची सूचना झाली. फक्त गुंड आणि एजंट घेऊन त्यांनी फिरायला व्यस्त आहेत. त्याच्यामुळं काल बातमी बघितले, जरा वाईट वाटला, एक मतदार म्हणून मला वाईट वाटलं. त्याच्यामुळं मी आज 18 तारखेला पुऱ्या सांगली शहरामध्ये आणि जयसिंगपूर शिरोळ ह्या भागामध्ये मी ही असं निषेध म्हणून हे असं बॅनर घेऊन अर्धनग्न सगळीकडे मी फिरलो. आणि संध्याकाळी मला 5 वाजता मला समजलं की विधानसभा अध्यक्षांना की माझी जी ही मागणी आहे, ह्या मागणीचं त्यांनी दखल घेतल्यासारखं घेऊन की त्यांनी कोणत्याच आमदार संघ प्रतिनिधी कोणता येऊ देणार नाही, फक्त त्याचा PA आणि शासकीय त्याचा PA असं त्यांनी तिघांनाच यायचे प्रवेश असं त्यांनी दिलेला आहे. कोणताही दुसरा माणूस येता कामा नये असं त्यांनी आदेश केलेला आहे. त्यांचे मी आभार मानतो आहे आणि असंच पारदर्शी कारभार पवित्र मंदिरमध्ये चालावा ही इथून पुढची त्यांना शुभेच्छा देतो मी विधानसभा अध्यक्षांना.